अवकाळी पाऊस आणि गारपीट नुकसान भरपाई प्रती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये. होय, जर तुम्ही Akola जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. Akola जिल्ह्यात गेल्या काळात झालेल्या मान्सोत्तर पाऊस व गारपिटीचा फटका बसलेल्या क्षेत्राला मदत देण्यासाठी तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख शहाण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. यासाठी ही मागणी दोनशे सात कोटी ब्याण्णव लाखाची होती, त्यात आता सुमारे एकशे पंचवीस कोटीची मागणी करण्यात आलेली आहे. तर जिल्ह्यातील बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य आपत्ती धोरणानुसार तीन हेक्टरच्या मर्यादेत जिरायतीसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकाच्या नुकसान भरपाईसाठी हेक्टर तब्बल छत्तीस हजार रुपये मदत करण्याचे निर्देश या ठिकाणी महसूल व वन विभागाने देण्यात आलेले आहे. म्हणजे आता एकशे पंचवीस कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस आणि गारपीटचं नुकसान झालेलं भेटलं नाही, अशा शेतकऱ्यांना आता हा दिलासा मिळणार आहे. त्यानुसार जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख शहाण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. याआधी मात्र दोनशे सात कोटी ब्याण्णव लक्ष चौसष्ट हजार आठशे दहा रुपयाच्या निधीची मागणी करण्यात आली होती. त्यात आता एकशे पंचवीस कोटी चार लाख एकतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपयाची वाढ झालेली आहे. जिल्ह्यात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या रात्रीपासून सर्वदूर पावसाने हजेरी लावली होती. सव्वीस नोव्हेंबरच्या रात्रीपासून सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत जिल्ह्यात बत्तीस पॉईंट सहा मिमी तर सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्रीपासून सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत एकवीस पॉईंट एक मिमी पाऊस या ठिकाणी झालेला होता. आता या ठिकाणी आपण शकता की शेतामध्ये कपाशीच्या क्षेत्रात वेचणीचा कापूस झाडावर लदबदलेला होता. मजूर मिळत नसल्याने वेचणी झाली नव्हती. अचानक पाऊस आल्यामुळे तेव्हा हजारो क्विंटल कापूससुद्धा भिजला होता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.